मार्केटमध्ये जशी भेटते ना त्याच पद्धतीने घरामध्ये अगदी कमी साहित्यामध्ये आपण नारळ बर्फी तयार करणार आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण अगदी आवडीने खातील, तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत अशी नारळवडी अगदी आजी आजोबा देखील आवडीने खातील अशी आज आपण नारळवडी बनवतोय. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. खोबऱ्याच्या पाटणीचा जो काळसट भाग असतो ना तो आपण बटाट्याच्या सालणीने ना पूर्णपणे सालून घेतलेला आहे. पूर्ण खोबरं असं पांढरं करून घेतलेलं आहे. नंतर बघा इथं आपण चाकूने ना त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घेणार आहे. असे बारीक तुकडे केले की लगेच आपल्याला काय करता येतं, मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून त्याचा बारीक असा किस तयार करून घेता येतो. त्यामुळे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथं किसही तयार करून घेतला. आणि ज्या आपण भांड्यामध्ये बर्फी करणार आहे ना त्या भांड्याला पहिलं असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा खोबऱ्याचा किस टाकू ना तेव्हा तो चिटकू नये म्हणून असं आपण तूप लावून घेतलेलं आहे. आणि इथं आपण वाटीने ना जो किस तयार करून घेतलेला आहे ना तो असा वाटीने मापून घ्यायचा. असं वाटीने मापून घेतला की आपल्याला साखरसुद्धा मापूनच टाकता येते. त्यामुळे इथं आपण किस वाटीने 2.5 वाटी एवढा घेतलेला आहे. ज्या टीनमध्ये आपण बर्फी सेट करणार आहे ना त्या टीनला सुद्धा असं आपण तूप लावून घेतलेलं आहे. कढई ठेवून त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं खोबरं परतून घ्यायचं आहे. खोबरं परतवताना गॅसची फ्लेम इथं आपण लोच ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा एवढं ना आपण तूप घालून घेतलेलं आहे. असं अर्धा चमचा तूप घालायचं म्हणजे जेव्हा किस आपण परततो ना तो मोकळा होतो परतवताना, त्यामुळे त्यामध्ये अर्धा चमचा एवढा आपण तूप घालून घेतलेला आहे. आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपण 3 मिनिट ना खोबऱ्यामधला जो वलसरपणा आहे ना तो आपल्याला पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे. खोबऱ्यामधला वलसरपणा कमी झाल्यानंतर मगच त्यामध्ये इथं आपण ना ज्या वाटीने किस घेतला होता ना आपण 2.5 वाटी एवढा किस घेतला होता त्यासाठी आपण 1.5 वाटी एवढी साखर घालून घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर मग आपण साखर किसामध्ये मिक्स करून घ्यायची. 1 ते 2 मिनिट आपण साखर ना किसामध्ये मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथं आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे साखर विरघळेपर्यंत. साखर विरघळल्यानंतर पूर्णपणे मिश्रण कसं ओलसर होतं इथं बघू शकता. अशा पद्धतीने साखर विरघळल्यानंतर मिश्रण पूर्णपणे ओलसर झालेलं आहे. आता आपल्याला ते थोडंसं ना कोरडं करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं आपण काय केलेलं आहे, गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती 1 ते 2 मिनिट ना आपल्याला त्यामधला थोडासा वलसरपणा मिश्रणामधला कमी करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं आपण 2 मिनिट एवढं ना मिश्रण मीडियम फ्लेमवरती कोरडं करून घेतलं.
मिश्रण आपल्याला थोडंसं कोरडं होऊ द्यायचं आहे. नंतरच मग आपण त्यामध्ये ना इथं 2 चमचे एवढी दूध पावडर घेतलेली आहे. इथं बघा मी 10ची जे निसलेची पॉकेट येतात ना ते 2 घेतली होती, त्यामध्ये 2 चमचेच दूध पावडर निघलेली आहे, ती आपण इथं घालून घेतलेली आहे. दूध पावडर मिक्स करताना आपल्याला गॅसची फ्लेम काय करायचं आहे, लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच मिक्स करून घ्यायची. दूध पावडर कसं होतं, गॅसची फ्लेम आपण मीडियम किंवा फुल ठेवली की लगेच खाली चिटकते, त्यामुळे करपण्याची शक्यता असते. त्यामुळे दूध पावडर घालताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. इथं लो फ्लेमवरती आपण दूध पावडर मिक्स करून घेतलेली आहे. नंतर मग त्यामध्ये आता आपल्याला एक वाटीला थोडंसं कमी इथं आपण दूध घेतलेलं आहे. दूध आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रणामध्ये. चमच्याने इथं बघा आपण मिश्रणामध्ये दूध मिक्स करून घेतलं. नंतर मग आता इथं आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे, म्हणजे इथं आता फुल केलेली आहे आपण फ्लेम. फुल फ्लेमवरती आता आपल्याला पूर्णपणे मिश्रण जसं बर्फी सेट होण्यासाठी घट्ट लागणार आहे ना मिश्रण, तसं आपल्याला आता करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मात्र आता आपल्याला फुलच ठेवायची आहे. फुल फ्लेमवरती पूर्णपणे दूध आपल्याला मिश्रणामध्ये आटवून घ्यायचं. दूध आटलं की मिश्रण असं थोडंसं बघा दाटसर व्हायला लागतं. असं मिश्रण दाटसर व्हायला लागलं की चमच्याने आपल्याला सतत मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मात्र आपण सतत मिक्स करून घेणार आहे, कारण त्यामध्ये आपण दूध पावडर घातलेली आहे. दूध पावडर घातली की लगेच काय होतं, आपण जरा तरी चमचा थांबवला ना तर मिश्रण लगेच खाली कढईला चिटकतं आणि करपण्याची शक्यता असते. त्यामुळे इथं आपण चमच्याने मात्र सतत मिक्स करून घेतोय आणि छान असा टेक्स्चर पण आलेला आहे मिश्रणाला. आणि आपल्याला काय करायचं आहे, 2 ते 3 मिनिट ना मिश्रण असंच फुल गॅसवरती आपल्याला थोडंसं आणि घट्ट करून घ्यायचं आहे. मिश्रण बघा असं कोरडं व्हायला लागल्यानंतर थोडा थोडा ना कढईचा ना तळ सोडायला लागतं, तेव्हा आता आपलं मिश्रण पूर्णपणे बर्फी सेट होण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि आपल्याला थोडंसं जरा त्यामधला जी वलसरपणा आहे ना तो कमी करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण आठवडा जर एक ठेवून बर्फी खाल्ली ना तरीसुद्धा चालू शकतं. त्यामुळे पूर्ण असं आपल्याला इथं मिश्रण कोरडं करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता असं कोरडं झालं की एका जागी ते सहज गोळा होतं. असं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपण तिकडं ना तूप लावून पहिल्यांदाच टीनला ठेवलं होतं. पहिल्यांदाच तूप लावून ठेवायचं म्हणजे आता इथं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला पटकन तिकडं गरम गरम असतानाच टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आपण टीनमध्ये ओतून घेतलेलं आहे. टीनमध्ये ओतल्यानंतर लगेच स्पॅच्युलाने आपल्याला त्याला पसरवून घ्यायचं आहे मिश्रणाला आणि वरून फिनिशिंग देऊन घ्यायची आहे गरम असतानाच, नाहीतर थंड झाल्यानंतर फिनिशिंग देता येत नाही, त्यामुळे इथं आपण गरम असताना फिनिशिंग देऊन 10 मिनिट एवढे आपण थंड करून घेतलं मिश्रण आणि नंतरच मग पिझ्झा कटरने आपण कट करून घेणार आहे. ज्या आकारामध्ये आपल्याला वड्या कट करायच्या आहेत ना तो शेप देऊन घ्यायचा आहे. कुणाला डायमंड आवडत असेल तर डायमंड शेपमध्ये इथं आपण चौकोनी कट करून घेतलेले आहेत. थोडीशी पिस्त्याची गार्निशिंग देऊन आपण अर्धा तास ना थंड होण्यासाठी तसंच ठेवून दिलं होतं. अर्धा तासानंतरच आपण पहिल्यांदा अशी ना चाकूने कडा काढून घ्यायची. कडा काढली की आपल्याला बर्फी सहज काढता येते, त्यामुळे इथं आपण पहिल्यांदा चाकूने कडा काढून घेतली आणि नंतर बघा चाकूने इथं आपण बर्फी पण काढून घेतलेली आहे. छान सेट झालेले आहे. खूप सुंदर अशी बर्फी सेट झालेली आहे, कारण आपण दुधामध्ये मिश्रण पूर्णपणे कोरडं करून घेतलं होतं. असं कोरडं करून घ्यायचं म्हणजे मिश्रण कोरडं झालं की बर्फी छान अशी सेट होते. इथं बघा मी तुम्हाला एक बर्फीसुद्धा तोडून दाखवते. मस्त अगदी छान असा टेक्स्चर आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी तयार झालेली आहे. तेवढीच ती खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. जशी आपण स्वीटमधून घरी घेऊन येतो ना त्याच पद्धतीने आपण कमी खर्चामध्ये घरामध्ये सुंदर अशी नारळ बर्फी तयार करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.